पुन्हा एका नवीन विषयासाठी आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. आज राजमाता जिजाऊ यांची जयंती. या जयंतीनिमित्त MNT News Network तर्फे बामसेफ आणि सर्व ऑफशूट विंग मार्फत आपल्या सर्वांना जयंतीच्या मंगल शुभकामना. आजचा आपला विषय आहे राजमाता जिजाऊ यांचे कार्य आणि वर्तमान समाजातील महिलांची भूमिका. आपल्या महामानवांना अपेक्षित न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता असा समावेश असलेला आधुनिक समाज घडवायचा असेल तर आपल्याला आपल्या सर्व महामानवांच्या कार्याचा अभ्यास करावा लागेल. साधारणपणे 16व्या शतकावर आपला असीम ठसा उमटवणारी महामाता म्हणजे राजमाता जिजाऊ. आपल्याला माहिती आहे त्यावेळेस भारतावर सातत्याने परकीयांची आक्रमण होत होती. त्यामध्ये मोगल असतील, निजाम असतील, आदिलशाही असतील, यांच्या आक्रमणाला दमून इथली जी काही राज्य आहे ती राज्यकारभार करत होती. आणि अशातच लखोबा जाधवांची कन्या म्हणजेच राजमाता जिजाऊ स्वातंत्र्याचं स्वप्न उराशी बाळगून आणि आपलं हे जे स्वप्न आहे ते शिवरायांच्या मार्फत पूर्ण करण्याची जी त्यांची जिद्द होती त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. बहुजनांचे राज्य व्हावे ही स्त्रींची नाही तर जिजाऊंनी पाहिलेले स्वप्न होते. त्या राजमाता जिजाऊंना विनम्र अभिवादन. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला जर आपल्या महामानवांना अभिप्रेत समाज घडवायचा असेल तर त्यांच्या कार्याचा विचार आपण केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्याची उजळणी केली पाहिजे आणि आत्ताच्या वर्तमानात आपली काय भूमिका असली पाहिजे, महिलांची काय भूमिका असली पाहिजे यावर आपण सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी अभ्यास केला पाहिजे, स्वतःला प्रबोधित केलं पाहिजे. आणि यासाठी आज आम्ही आपल्यासोबत यावर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आमंत्रित केलं आहे जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्ष चंद्रपूरहून Vanita Asutkar madam. Madam, MNT News Network तर्फे मी आपलं स्वागत करते आणि आजचा जो आपला विषय आहे राजमाता जिजाऊ यांचं कार्य आणि वर्तमानातील महिलांची भूमिका, काय आपण त्यांच्या चरित्रापासून त्यांच्या कार्यापासून आदर्श घेऊन आपण आजच्या काळात कशा पद्धतीनं वाटचाल करायला पाहिजे या विषयावर आपल्या प्रेक्षकांना आपण मार्गदर्शन करावे. तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की तुम्ही जर आमचं MNT News Network channel पाहत असाल तर आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आमच्या फेसबुक पेजला पण लाईक करा आणि शेअर करा.
पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते मॅडम आणि आजचा जो आपला विषय आहे त्याला अनुसरून आपण मार्गदर्शन करावं. माननीय वनिता आसुटकर मॅडम.
जय जिजाऊ. आपणा सर्वांना जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपला विषय आहे वर्तमान काळात जिजाऊ महिलांची काय भूमिका असली पाहिजे. आपण असं बघितलं आहे की माझा असा अनुभव आहे की जिजाऊ ब्रिगेडचं मी काम करत असताना आज जिजाऊ ब्रिगेडचं जिल्हाध्यक्षपद जरी सांभाळत नसलं तरी ज्या कार्यकालामध्ये माझा वेळ कार्य होतं, काळ होता, त्या काळामध्ये मी जिजाऊ ब्रिगेडच्या कार्याशी, जिजाऊ ब्रिगेडच्या विचारांशी एवढी एकनिष्ठ राहिली आहे की त्यामुळे जिजाऊ ब्रिगेडचे आज जरी आपल्याकडे पद नसलं तरी जिजाऊ ब्रिगेडच्या कार्याविषयी बोलण्याची आपल्याला संधी मिळते आहे. हेच आपले कुठेतरी जिजाऊंच्या विचाराशी ऋणानुबंध बांधलेले आहेत असं मला वाटते. कारण त्या कार्याशी आपण थोडंफार आपल्या कामानिमित्त, जबाबदारीनिमित्त दूर जरी गेलेलो असलो तरी जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने पुन्हा आपली आठवण होऊन आपल्याला ते बोलायची संधी मिळते. यातच आपले कुठेतरी जिजाऊंच्या विचाराशी ऋणानुबंध जोडलेले आहेत असं वाटते आणि त्यामुळे ही बोलण्याची संधी मला मिळते आहे पुन्हा एकदा जिजाऊंच्या विचारावर, जिजाऊंच्या कार्यावर. त्याबद्दल मी MNT न्यूजचे खूप मनापासून आभार मानते. तर जिजाऊंच्या भूमिकेविषयी आपण जर पाहिलं तर ते जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा इथे झाला. त्यावेळेस अशी परिस्थिती होती की निजामशाही, मोघलशाही, एक मिनिट मॅम.
हॅलो. मॅडमचा कनेक्टिव्हिटीचा. हॅलो.
तर मला असं वाटतंय की जिजाऊंच्या भूमिकेची जर आपण चिकित्सा केली तर आजच्या काळात त्यावेळेसारखी परिस्थिती नव्हती आपल्याला. जिजाऊंचं त्या काळाचं आयुष्य म्हणजे आपले पूर्ण मराठा समाज किंवा आपला बहुजन समाज गुलामीत खितपत पडलेला होता. आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं, स्वराज्य नव्हतं, म्हणजे स्वतःचं राज्य नव्हतं. आपण गुलामीत होतो, आपण निजामशाहीच्या गुलामीत होतो, आदिलशहाच्या गुलामीत होतो आणि मोगलांचं तर आपल्यावर सतत आक्रमण होत असतं. तर अशा वेळेस आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण व्हावं, आपण स्वतंत्रपणे जगता यावं, आपल्या बहुजन समाजाला मानाने सन्मानाने जगता यावं यासाठी जिजाऊंनी स्वराज्याची स्वप्ने पाहिली होती. त्यांचे वडील लखुजीराजे जाधव हे सुद्धा निजामाकडे सरदार म्हणून काम करत होते आणि शहाजी यांचे वडील सुद्धा मालोजीराव हे सुद्धा त्या काळात ज्या राज्यांचं आपल्याकडे राज्य होतं त्यांच्याकडे सरदार म्हणून कर्तबगार रीतीने त्यांचं काम चालू होतं. या दोघांनीही लखोजीराजे जाधव आणि मालोजीराजे भोसले यांनी दोघांनी काही काळापुरतं का होईना पण स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला अपयश आलं. पण हे सगळं राजमाता जिजाऊ त्यांच्या वडिलांच्या कारकीर्द पाहत होत्या आणि तेव्हापासून त्यांच्या मनात डोक्यात हे स्वप्न तयार झालं होतं की आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. आणि हे विचार चालू असताना लखोजीराजे आणि मालोजीराजे यांचे जवळचे स्नेह असल्यामुळे, शहाजी राजांची सुद्धा त्यांच्याशी आधीपासून ओळख असल्यामुळे त्या दोघांचं एकत्र खेळणं, राहणं या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर दोन्हीकडच्या लोकांना असं वाटलं की शहाजी राजे आणि जिजाऊ यांचं लग्न व्हावं, यांची जोडी अतिशय सुंदर असं स्वराज्य निर्माण करेल, कारण दोघेही अतिशय हुशार, चाणाक्ष आणि आपल्या वडिलांचा वारसा घेऊन जन्माला आलेले होते. त्यांच्यामुळे यांची जोडी अतिशय सुंदर राहील आणि ती आपल्यास पुढचा जो वारस तयार होईल तो याच्यापेक्षा सर्व गुण संपन्न असेल अशी आई वडिलांना खात्री असल्यामुळे जिजाऊ आणि शहाजी यांचं लग्न लावून दिलं. 1610 मध्ये जिजाऊ आणि सावित्री यांचं लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर ज्या काही मोगलांचे आक्रमण होत राहिले निजामशाहीच्या काळात, त्या सर्व गोष्टीला शहाजीराजे आणि जिजाऊ ह्या सुद्धा दोघं पण त्या लढायाला तोंड देत राहिले. स्वतः कधी कधी जिजाऊ आपल्या अंगावर सर्व लढाया झेलत होत्या. शहाजींना अतिशय त्रास होतो, ताण म्हणजे त्यांची धावपळ खूप होते. या सगळ्या गोष्टीत त्यांना खूप काही सपोर्टिव्ह माणसं असणं आवश्यक आहे हे त्यांनी ताळलं होतं. आणि त्यांनी आपल्याला सोयरिकी जुळवूनच लोकांचा विश्वास निर्माण करता येईल, लोकांचा विश्वास संपादन करता येईल या हिशोबाने त्यांनी आपल्या शहाजी राजांचं म्हणजे नवऱ्यांचं तुकाई या चांगल्या घराण्यातल्या व्यक्ती घराण्यातल्या मुलीशी लग्न लावून दिलं आणि त्याप्रमाणे सोयरीक त्यांची निर्माण झाली. अशा प्रकारे शहाजीचं त्या त्या परिसरातली वर्चस्व वाढलं, त्या त्या परिसरातले लोक त्यांना साथ द्यायला लागली आणि त्यानुसार त्यांनी मग ते आपलं साम्राज्य, आपली माणसं वाढवण्याचा प्रयत्न केला. सोयरिकी करून आणि संबंध प्रस्थापित करून त्यांनी आपले माणसं वाढवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच वेळा शहाजींना लढ्यासाठी बाहेर लढावं लागत होतं, बाहेर जावं लागत होतं. अशा वेळेस जिजाऊंनी आपली ती राजधानी जिथे त्यांचं वास्तव्य होतं ती चांगल्या तऱ्हेने सांभाळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे स्वराज्य निर्माण करण्यात शहाजींचा लढाया करण्यात जसा हात होता तसा जसा जिजाऊंचा सुद्धा लोकवस्तीमध्ये किंवा त्या भागामध्ये व्यूहरचना आखण्यात सुद्धा हात मोठा होता. जेव्हा लखोजीराजे जाधव यांच्या 41 यांच्या कुटुंबातील 41 लोकांची हत्या जेव्हा निजामशाहीने विश्वासघाताने केली तेव्हा खरं तर जिजाऊंना निजामशाहीचा राग यायला पाहिजे होता, पण निजामशाहीचा राग न मानता या परिस्थितीत आपली नात्यागोत्यांचा भावनिक भांडवल न करता त्या निजामशाहीला वाचवणं गरजेचं आहे. निजामशाही आज एकटी पडलेली आहे, निजामशाहीचा वारस छोटा आहे आणि निजामशाहीतील जी महिला आहे ती एकटी पडलेली आहे, तर तिला आधार देण्याचा गरज आहे, असा उलट चांगला सल्ला शहाजी राजांना जेव्हा दिला की आपल्याला निजामशाही वाचवायची आहे, तेव्हा शहाजी राजांना सुद्धा आश्चर्य वाटलं की ज्या निजामाने विश्वासघाताने लखोजीराजे जाधव यांच्या कुटुंबातील 41 लोकांची हत्या केली त्याच निजामशाहीला वाचवण्याचा सल्ला जिजाऊ देत आहे, याचा शहाजी राजांना खूप आश्चर्य वाटलं. त्याच्यामुळे शहाजीराजे नेहमी जिजाऊंचा सल्ला देत होते. आपल्याला साम्राज्य वाढवायचं असेल तर प्रत्येक चांगल्या प्रतिष्ठित घराणेशाहीला जवळ करणं गरजेचं आहे आणि ते सोयरिकी जोडूनच घराणेशाही आपल्याला जवळ करता येईल या हिशोबाने जिजाऊंनी स्वतः शहाजींच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या लग्नाला संमती दिली आणि त्यानुसार त्यांनी आपले संबंध वाढवले. अशा प्रकारे म्हणजे जिजाऊंनी मनाचा मोठेपणा दाखवल्यामुळे शहाजींना जिजाऊंचा सल्ला घेणं नेहमीच महत्वाचं वाटलं आणि त्यानुसार त्या दोघांनी मग स्वराज्याची स्वप्ने पाहिली. शिवाजींचा जेव्हा जन्म झाला तेव्हा त्या बाळाला सर्वतोपरी घडवण्याचं काम शहाजी आणि जिजाऊ या दोघांनी केलं. बाळावर एक चांगला कर्तृत्ववान प्रभाव किंवा शहाजी राजांचं व्यक्तित्व त्याच्या नजरेसमोर राहावं यासाठी शहाजी आणि जिजाऊ या दोघंही एकत्र राहण्याचा प्रयत्न करत होते. शिवाजीला पाहिजे ते आवश्यक सर्व शिक्षण त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. घोडदौड, तलवारी चालवणं, माळरानात खेळणं, लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न करणं, त्यांची सुखदुःखे जाणून घेणं यासाठी स्वतः जिजाऊ घराच्या बाहेर पडत सामान्य लोकांप्रमाणे सामान्य बायकांत मिसळत. तसंच शिवाजींना सुद्धा जहागीरदाराचा मुलगा म्हणून तो इतरात मिसळला नाही पाहिजे अशी भावना न शिकवता त्या मावळच्या खोऱ्यात प्रत्येक समाजाच्या मुलासोबत मिसळण्याची त्याला संधी दिली, त्या त्या मुलासोबत खेळण्याची, ते सवंगडी निर्माण करण्याची संधी दिली. त्याला कुठेही बंधन अडकाव घातला नाही. आणि ते 2 वर्षाचा वय असताना शिवाजीराजे सगळ्या मावळातल्या सगळ्या मुलांबरोबर आपला पूर्ण वेळ घालवत होता आणि सवंगडी जमा करण्याचा प्रयत्न करत होता. जिजाऊ सांगत होत्या की जसं <clears throat> सह्याद्री हा पर्वत जो आहे त्याच्या माळखोळ्यात त्याच्या पायथ्याशी जेव्हा तुझा जन्म झालेला आहे तेव्हा या सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेले सगळे तुझे सवंगडीच तुला हे साम्राज्य निर्माण करण्यामध्ये मदत करेल आणि हे 12 पगड जातीचे लोक तुझे जीवाभावाचे सोबती होऊन या सह्याद्रीच्या आधारानेच परकीय आक्रमणापासून तुम्ही संरक्षण कराल या आपल्या साम्राज्याचं, या आपल्या समाजाचं. हिमालयाच्या पायथ्याशी राहून किंवा हिमालयाच्या अभेद्य अशा किल्ल्याचा फायदा घेऊन गनिमी कावा हे गनिमी कावानी त्या पद्धतीने डावपेच खेळून तुम्ही मुघलांचं किंवा निजामशाहीचं काही येणाऱ्या शत्रूचं तुम्ही चांगल्या तऱ्हेने पराभव करू शकाल. या पद्धतीने जिजाऊंनी शिवाजींना त्या किल्ल्याचं, तिथल्या भौगोलिक परिस्थितीचा कसा फायदा घ्यायचा आपल्या स्वरक्षणासाठी हे सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने त्याला तसं शिक्षण दिलं. जिजाऊंनी <coughs> आपल्या भोवताली जी परिस्थिती आहे त्यालाच शस्त्र बनवून त्याला शत्रूच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न केला आणि मनगटात सशक्त अशी शक्ती दिली आणि मेंदूमध्ये त्यांना आत्मविश्वासाचे धडे दिले, जेणेकरून आपल्याला जर स्वराज्य निर्माण करायचं असेल तर आपल्याला दुसऱ्याचा कुणाचाही आधार नाही घेता स्वबुद्धीने स्वतंत्रपणे त्याला ते राज्य निर्माण करावं लागेल, त्यानुसार त्याला त्याचे प्लॅनिंग आखावं लागेल, त्या पद्धतीने त्याला ते उभं करावं लागेल. या पद्धतीने जिजाऊंनी शिवरायांना शिकवण दिली. त्यामुळेच मला असं वाटते जिजाऊंचा शिवरायांना घडवण्यात फार मोठा मोलाचा वाटा आहे. आणि या जिजाऊंची मुख्य भूमिका ही आहे की त्यांनी शहाजीराजांना सुद्धा त्यांच्या प्रत्येक कार्यात सहकार्य केलं, त्यांना गरज पडली तिथं सल्ला दिला आणि गरज पडली तिथे मदत केली. वेळ प्रसंगी त्यांना मैदानात उतरावं लागलं तरी सुद्धा त्या माघार घ्यायच्या नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी आपलं काम चालू ठेवलं. तसंच शिवबाला घडवताना सुद्धा शिवबाच्या आधी जिजाऊंना 5-6 लेकरं जन्माला म्हणजे जिजाऊंना 5-6 लेकरं झाली, पण या सगळ्या लढाईच्या दगदगीमध्ये त्यांचे 4-5 लेकरं मरण पावले. नंतर संभाजी हा जन्माला आला आणि संभाजी नंतर शिवाजींचा जन्म झाला.
त्याच्यामुळे संभाजी हा प्रत्येक वेळेस शिवाजीच्या लढाई, शहाजी राजांच्या सोबत लढाई सोबत असायचा. तर शिवाजी हे जिजाऊंच्या संस्कारात, जिजाऊंच्या प्रशिक्षणात सोबत असायचे. त्याच्यामुळे पूर्ण जे शिक्षण आहे शिवाजींना जे पाहिजे ते जिजाऊंच्या मार्फत पूर्ण दिले गेले आणि त्यांचे विचार, त्यांचे संस्कार त्यांना देण्यात आले. त्यानुसार शिवाजी महाराजांचं आयुष्य घडलं आणि त्याप्रमाणे त्यांनी समोर आपली दिशा ठरवली आणि आपल्या कार्याला सुरुवात केली. जिजाऊ. पुन्हा काही प्रश्न आहे मॅम?
मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की राजमाता जिजाऊंचे जे काही कार्य आहे किंवा चरित्र आहे त्यापासून आजच्या महिलांनी काय आदर्श घेतला पाहिजे?
आज आपल्या महिलांपुढे जिजाऊंचा आदर्श घेण्यासारखं महत्वाचं आहे ते की स्वतः निर्णय घेण्याची क्षमता, आपली तर्क बुद्धी वापरायची, चिकित्सक वृत्ती वापरायची आणि आपलं घरातलंच काम हे महत्वाचं न समजता व्यवहारात, विचारात, सामाजिक कार्यात आपण सुद्धा महत्वाचं आहोत हे जिजाऊकडून शिकण्याचं महत्वाचं काम आहे. कारण जिजाऊंनी घरात न राबता सर्वांना मार्गदर्शक ठरेल असेच त्यांचं कार्य होतं. त्याच्यामुळे स्त्रियांनी सुद्धा आपलं म्हणजे जेव्हा आपल्याला मेंदू दिला आहे त्या काळात जेव्हा स्त्रियांना कुठलेही अधिकार नव्हते, कुठलंही स्वातंत्र्य नव्हतं आणि जेव्हा परकीय आक्रमणाचा पूर्ण त्रास आपल्या समाजाला व्हायचा त्या काळात जर जिजाऊंनी भूमिका घेतली, त्यांनी पुढाकार घेतला आणि या सर्व गोष्टीत त्यांनी आपला स्वतःचे विचार मांडले आणि वेळ प्रसंगी त्या मैदानात उतरल्या, तेव्हा मला असं वाटते आजच्या काळात स्त्रियांना सर्व गोष्टी अतिशय चांगल्या प्रमाणात उपलब्ध आहेत. आता मैदानात जायची जरी आपल्याला वेळ नाही तरी राजकारणात, समाजकारणात आपलं मत मांडायची, तिथे उतरण्याची खरं म्हटलं तर गरज आहे. तेव्हा महिलांनी आजच्या समाजकारणात, राजकारणात उतरलं पाहिजे, आपली स्वतःची मतं मांडली पाहिजे आणि त्यानुसार जिथे आपल्याला सहभाग घेता येईल तिथे त्यांनी सहभाग घेतला पाहिजे. त्यासाठी त्यांनी आपलं नॉलेज वाढवलं पाहिजे. आज सरकारने आपल्याला बऱ्याच संधी दिली आहे. ग्रामपंचायत पासून, नगर परिषद पासून, ग्रामसेवक काय म्हणते नगरसेवक इथपासून तर अगदी पंतप्रधान, कलेक्टर इथपासून सगळ्या ठिकाणी महिलांना आरक्षण दिलेलं आहे. महिलांसाठी जागा राखीव आहेत. तेव्हा राजकारणात उतरण्याची पूर्ण संधी आपल्याला आहे आणि ती आपण सोडता कामा नये.
आणि या सगळ्या बाबतीत जागतिक घडामोडीचा विचार करता आपल्याला कुठलंही असं क्षेत्र मागे नाही आहे की जिथे आपण माघार घेतो आहोत. त्यामुळे समाजात चाललेल्या चुकीच्या गोष्टीबद्दल मत मांडणं, त्याच्यावर आवाज उठवणं, आंदोलनात उतरणं आणि ते यशस्वी करून दाखवणं किंवा समाजात काही लोक जे प्रश्न मांडत आहेत त्यांना साथ देणं हे खरं म्हटलं तर आज महिलांची गरज आहे. सामाजिक कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत असताना सुद्धा सामाजिक आपलं काही देणं लागतं, त्यानुसार जिजाऊंनी स्वतःचा स्वतंत्र संसार सांभाळता आला असता, पण त्या वैयक्तिक न जगता सामाजिक खूप जगल्या. तसं आपल्याला जिजाऊंकडून शिकण्यासारखं हे काही सामाजिक बरेच प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा, त्याच्यात सामील होण्याचा आणि ते त्याच्यामध्ये आपण काही सुधार करू शकतो का, आपण काही सजेशन देऊ शकतो का, या बाबतीत आपली भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आणि स्वातंत्र्य आज आपल्या महिलांना आहे. त्याच्यामुळे कुठल्याही न्यूनगंडात न राहता आज महिला सर्व परीने शिक्षित सुशिक्षित झालेली आहे, विचार करण्याची क्षमता तिच्याकडे आहे. तेव्हा तिने या सर्व गोष्टीचा वापर करून राजकीय मैदानात उतरलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रात उतरलं पाहिजे आणि आपला ठसा उमटवला पाहिजे, जेणेकरून जिजाऊंचा विचार जर आपण आदर्श म्हणून घेत आहोत तर त्या पावलावर आपण चालणं हे आपल्या महिलांचं कर्तव्य आहे. आणि आज जिजाऊ जयंतीनिमित्त आपण त्यांच्याकडून हेच शिकलं पाहिजे की खूप काही आर्थिक सामाजिक अतिशय विपरीत परिस्थिती असताना जेव्हा जिजाऊ समाजासमोर एक आदर्श निर्माण करू शकल्या तर आपल्यासमोर तर आज सगळ्या सुलभ गोष्टी उपलब्ध आहे. आज फार आपल्याला संघर्ष करायची गरज नाहीये. त्याच्यामुळे समाजात आपलं अस्तित्व निर्माण करण्याकरता आपल्याकडे अनेक अनेक मार्ग खुले आहेत. तेव्हा आपला वैचारिक दृष्टिकोन हा विस्तारित ठेवून कुठलाही संकुचित विचार मनात न ठेवता किंवा त्याप्रमाणे न वागता आपण समाजासाठी, समाजात असलेल्या गरीब लोकांसाठी, समाजात असलेल्या असंख्य प्रश्नासाठी भांडू शकतो. त्यासाठी समाजात चाललेल्या विविध संघटनाच्या मध्ये सहभागी होऊ शकतो आणि त्यानुसार वैचारिक चळवळ मजबूत करू शकतो आणि समाजात चाललेल्या चुकीच्या गोष्टीसाठी एक चांगलं संघटन उभं करू शकतो असं मला वाटते. त्याच्यामुळे जिजाऊ जयंती निमित्त आपण सर्व महिलांनी या गोष्टीचा, जिजाऊंच्या चरित्र्याचा, जिजाऊच्या जीवन चरित्र्याचा आदर्श घेतला पाहिजे असं मला वाटते. जय जिजाऊ.
निश्चितच मॅडम, स्वतःपुरता विचार न करता समाजाचा विचार करणाऱ्या आमच्या राजमाता जिजाऊ खरं तर फक्त शिवरायांच्या माता नव्हत्या, तर एक कुशल प्रशासक, धाडसी, क्रांतिकारी आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्या होत्या. त्यांचे विचार कालातीत आहेत. युद्धशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र अशा विषयांमध्ये पारंगत होत्या. इतकंच नाही तर 6 भाषा त्यांना अवगत होत्या. आणि जिजाऊंचे विचार आजच्या परिस्थितीत आपल्याला कसे दिशादर्शक आहेत, दिशा देणारे आहेत, प्रेरणा देणारे आहेत, हे आपण सांगितलेलं आहे. आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात आणि आमच्या प्रेक्षकांना या विषयावर मार्गदर्शन केलं, याबद्दल MNT News Networkच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद देते आणि आपली ही चर्चा इथे समाप्त होत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय जिजाऊ. जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
Thank you ma'am.